नमस्कार, मी doctor Kanade, Janseva hospital and Ardhangvayu neurospine hospital and paralysis centre, Paithan. आमच्याकडे अमोल दुधाने हे पुणे येथून पेशंट आले होते. त्यांना एक पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. पॅरालिसिसनंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी उपचार घेऊन झाल्यानंतर आपल्या जनसेवा हॉस्पिटलचा ॲड्रेस मिळाल्यावर ते आज आपल्या हॉस्पिटलमध्ये 10 दिवसापूर्वी आले होते. आज आपण त्यांना एक 10 दिवसाचा संयुक्त चिकित्सा आणि आयुर्वेदिक न्यूरोथेरपीने उपचार दिला. त्या उपचार अंती त्यांना कसं वाटलं आणि काय त्याचा फायदा झाला, आज आपण हे अमोल दुधाने यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
माझं नाव अमोल सुदाम दुधाने.
बरं, कुठं राहता तुम्ही?
मी पुण्याला.
पुण्याला असता. बरं, किती दिवसापूर्वी पॅरालिसिस झाला होता तुम्हाला?
मला आता एक फेब्रुवारीमध्ये 3 वर्ष झाले.
फेब्रुवारीमध्ये 3 वर्ष झाले. बरं, 3 वर्षात तुम्ही बऱ्याच ठिकाणी उपचार घेतले.
बऱ्याच ठिकाणी घेतले उपचार.
बरं बरं. आपण हा जो 10 दिवसाचा उपचार दिला, हा उपचार कसा वाटला तुम्हाला?
आहे असा मी उपचार कुठं घेतला नाही अजून.
अच्छा, आतापर्यंत असा उपचार घेतला नाही.
आत्तापर्यंत नाही घेतला कुठं.
बरं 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 बरं. बाकी पेशंटला काय सांगताल आमच्या हॉस्पिटलविषयी?
एकदा खरंच येऊन बघा, फरक बघा किती पडतो ते.
बरं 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 बरं. बाकी आमची सुविधा वगैरे कशी, आमची उपचार पद्धती कशी वाटली तुम्हाला?
एकदम व्यवस्थित आहे. चांगली, एकदम व्यवस्थित आहे.
चांगली वाटली.
स्टाफ पण चांगला आहे.
स्टॉप पण चांगला. बरं, बाकी आमची जेवणाची याची व्यवस्था व्यवस्थित.
आहे, व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. टेस्टी आहे जेवण पण.
बरं, चालेल. बाकी काही 10 दिवसात त्रास आमच्याकडे काही झाला?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
<laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे. धन्यवाद दुधाने सर.